महाराष्ट्राच्या भूमीवर आणि बीड जिल्ह्याच्या धर्तीवर केज विधानसभा गेल्या वीस वर्षापासून राखीव असल्यामुळे या भागाच्या विद्यमान आमदार ह्या यांनी हा भाग भकास करून दाखवलेला आहे. आपल्या या लाडक्या कन्याला अंजलीताई घाडगे यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवले जाते. येथील बहादर जनता मतदान रूपे ताईंच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखी उभा नक्कीच आपल्या या कन्यांना महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या विधानसभागृहामध्ये पाठवले सरणार आहे. तरी ताईंना आपण तर ताई आपण आपण उच्च उच्च शिक्षक मनुष्याने आपण एक नावारूपास मनुष्याने या भागाचे कैलासवासी रामरावजी घाडगे साहेब यांच्या आपण कन्या असल्यामुळे एक नामांकित घराण्यातील आपण कन्या म्हणून संबोधले जाते. येथील बहादर जनता या आपल्या लाडक्या कन्याला विधानसभेत पाठवण्यासाठी आतुर झालेल्या असल्याने हा भाग सुजलाम सुफलाम आणि विकासाची गंगा आणण्यासाठी आपल्याला नक्कीच आमदार म्हणून करणार आहे. तर येथील बहादर जनतेने जर आशीर्वाद देऊन आपला आपल्या वडिलांनी कमवलेले माणुसकीचे सुधारित तेजी ठेवण्यासाठी आपल्याला जर आमदार मनुष्याने संधी दिली तर विधानसभेच्या माध्यमातून हा भाग सुजलाम सुफलाम व विकासाच्या बाबतीत एक आदर्श करून दाखवाल का?
नमस्कार, मी केज विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या भागामध्ये मागील दहा बारा वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. मी राजकारणात पण बऱ्याच वेळा एक पाऊल ठेवलेलं आहे. पण यावेळी जर पक्षाने मला संधी दिली तर मी निश्चितच जो विकासाचा अभाव राहिलेला आहे मतदारसंघात तो शंभर टक्के भरून काढेल आणि यासाठी जनता माझ्या मागे राहील याची मला खात्री आहे.
सदरील या भागाच्या लोकप्रिय नेतृत्व म्हणून भावी आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. त्या अंजलीताई घाडगे साहेब म्हणतात, येथील जनता माझ्यासाठी दैवत असून नक्कीच येथील बहादर जनतेने मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवले तर मी हा भाग नक्कीच आदर्श करून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर एक आदर्श मतदारसंघ बनवून नावारूपास या केज विधानसभेला सोयेल असे काम करून दाखवेल अशी प्रतिक्रिया केज विधानसभेच्या उच्च उमेदवार सन्माननीय अंजलीताई घाडगे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.